कोल्हापुरातील बनावट नोटा प्रकरणाची आता एटीएस आणि आरबीआय कडून दखल घेण्यात आली आहे. एटीएस पथकाकडून मिरजेमध्ये संशयितांकडे चौकशी झाली, डीएनए नमुने सुद्धा घेतले. एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा सापडल्यानंतर यंत्रणा कामाला लागल्या. या प्रकरणाची सखोल चौकशी सध्या सुरू आहे. आणखी काही जणांवर कारवाईची शक्यता सुद्धा दिसते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील.
बरोबर आहे गौरी, कोल्हापुरातील बनावट नोटा प्रकरणाचा आता एटीएस आणि आरबीआय कडून गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. सुमारे एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा सापडल्यामुळे सर्व यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या होत्या. त्यामुळे याचा आता सखोलपणे तपास जो आहे तो केला जातोय. सोलापुरातील एटीएसच्या पथकाकडून पथकाकडून नुकतेच मिरजेत येऊन याची चौकशी करण्यात आली आहे. तसेच ज्या ठिकाणी कोल्हापुरात बनावट नोटा छापल्या त्या ठिकाणी देखील एटीएस पथकाने तपासणी केल्याची माहिती समोर येते. दरम्यान सर्व संशयितांची डीएनए चाचणी करण्यासाठी नमुनेही घेण्यात आलेले आहेत. सुमारे एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा सापडल्यामुळे आरबीआय कडून देखील याची गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाचा सर्व बाजूंनी सखोल तपास करण्यात येत आहे. यामध्ये आणखी काही संशयित असून त्यांच्या मागावरही सांग मिरजेतील पोलीस असल्याचे सांगण्यात येते. गौरी.
नक्की स्वप्नील. स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.